संगीत संत कथा, कथाकार रामायणाचार्य हभप साध्वी सोनाली दीदी करपे, समस्त ग्रामस्थ पांगरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
येई गा तुमाय बापा पंढरीच्या राया, राया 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 पंढरीच्या राया, पंढरीच्या राया. येई गा तू माय बापा, माय बापा, माय बापा, बापा माय बापा. येई गा तू माय बापा पंढरीच्या राया, येई गा तू माय बापा पंढरीच्या राया.
माय बापा पंढरीच्या राया, येई गा तुमाय बापा पंढरीच्या राया.
तुझ वीण शीण वाटे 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 शीण झाली काया, शीण झाली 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 काया. तुझ नामदेवरायांचा धावा चालू झाला. सांगितलं 3 दिवसात गाय जिवंत करतो. आता डोळ्यासमोर श्री विठ्ठल, महाराष्ट्र सोडून देवापासून दूर, सद्गुरूच्या कृपेनं देव माझ्या सोबत आहे. हा अनुभव, ही अनुभूती, हा आत्मविश्वास घेऊन पंढरीच्या विठोबाच्या महिमान भारतभर कळावं आणि वारकरी संप्रदायाच्या छत्रछायेखाली अवघा देश अवघ आसमंत यावं, याच्यासाठी नामदेवराया वारकरी संप्रदायाची भगवत पताका घेऊन निघालेले.
पण परीक्षेतून संतत्व सिद्ध होत आहे, परीक्षेतून भक्तीचं बळ वाढतंय, परीक्षेतून विश्वास पक्का होतोय आणि प्रमाणपत्र मिळतंय संप्रदायाला सुद्धा आणि संप्रदायाच्या पाईकाला सुद्धा. पण कसला प्रसंग आहे. जीवे मारावण म्हणावा जिवंत करा, आले मेलेला जीव जिवंत करणं एवढं सोपं नाहीये. पण इथे भक्तीपणाला लागलीये. नामदेव रायाला चिंता नव्हती. यवन म्हटला जर गाय जिवंत झाली नाही तर गायीसारखी तुमची सुद्धा कत्तल होईल महाराज. त्याला घाबरले नव्हते नामदेव राया, फक्त मनात भीती निर्माण झाली. कशाची? गाय जिवंत झाली नाही तर जो या भागामध्ये भक्त परिवार माझ्या विठ्ठलाचा उपासक वर्ग तयार झाला ना, तर ते घाबरून म्हणतील कसला देव कसली भक्ती, आणि परमार्थापासून दूर जातील, माझ्या देवावर विश्वास ठेवणार नाहीत. देवा अरे तुझ्यावरचा विश्वास ढळू नये एवढ्यासाठी तुझ वीण तुझ वीणा शिन वाटे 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 शीन झाली काया काया. तुझ वीण शीन वाटे शीन झाली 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 काया. तुझ वीण शीन वाटे शीन झाली काया, तुझ वीण शीन वाटे शीन झाली काया. येई गा तुमाय बापा पंढरीच्या राया, येई गा तुमाय बापा पंढरीच्या राया, येई गा तुमाय बापा पंढरीच्या राया, येई गा तुमाय बापा
माय बापा पंढरीचा राया, गा तुमाय बापा पंढरीचा राया, ये गा तुमाय बापा पंढरीचा राया,
पंढरीच्या माय बापा माय बापा माय बापा माय बापा.
पंढरीचा राया.